नमस्कार, मी प्राध्यापक डॉक्टर satish kadam, गाळीव इतिहास या यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण चर्चा करूया मराठा आरक्षणावर. तर त्या अनुषंगाने सध्या ज्या कुणबी नोंदी संदर्भात सगळे सोयरे याच्यावर जे सरकारनं मत व्यक्त केलेलं आहे की सगळ्या सोयऱ्यांना त्या ठिकाणी कुणबी म्हणून मान्यता देण्यात येईल, तशा प्रकारचं प्रमाणपत्र देण्यात येईल. याऐवजी आणखी एक मुद्दा जो मी आपल्या पुढे मांडणार आहे, <clears throat> Maratha आणि कुण कुळंबी किंवा ज्याला आपण कुणबी म्हणतो हे एकच आहेत, अशा प्रकारचा एकोणीसशे एकवीसचा एक निकाल आहे. माझ्या मते <clears throat> जे आपले समाजातील, मराठा समाजातील, कुणबी समाजातील जे वकील मंडळी आहेत त्याच्यावर काम करतायत लिगल ॲडव्हायझर म्हणून, कायदेशीर सल्लागार, यांनी हा मुद्दा प्रकर्षानं पाहावा आणि कोर्टामध्ये हा सुद्धा मुद्दा घेऊन आपण एक मोठ्या अशा प्रकारचं एक लढाई लढू शकतो आणि त्याच्यामध्ये फायदा होऊ शकतो. नेमकी ही काय बाब आहे हे पाहण्यासाठी आपण या ठिकाणी व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. तर त्यानुसार सध्या आपण पाहतोय <clears throat> की महाराष्ट्रामध्ये चोपन्न लाख किंवा ऐंशी लाख ज्या नोंदी कुणबीच्या सापडलेल्या आहेत. त्यानंतर आपण बघितलं की त्याच्यामध्ये त्याचे वारसदार ठरवून संबंधितांना त्याचा लाभ देण्यात यावा, प्रमाणपत्र कुणबीचं देण्यात यावं, म्हणजेच ओबीसीचं प्रमाणपत्र द्यावं देण्यात यावं, असं त्या ठिकाणी जे सध्या सरकारनं निर्णय घेतलेला आहे. अशा वेळेला प्रश्न हा उपस्थित होतो की अशी बरीचशी गावं आहेत, अशी बरीचशी माणसं आहेत की त्यांना प्रमाणपत्र नाही आहे, त्यांच्या मागं हिंदू मराठा अशा प्रकारे लिहिलेलं आहे. मग अशा लोकांनी नेमकं काय करायचं हाही एक मोठा प्रश्न आपल्या पुढे उपस्थित झालेला आहे. तर तशा वेळेला जो आपला हा मुद्दा जो आपल्या समोर मांडतोय तर याच्यामध्ये सुद्धा या आधारे सुद्धा आपण कोर्टामध्ये आव्हान द्यायला हरकत नाहीये. कारण हा जो आपला मुद्दा जो आहे तर तो आहे एकोणीसशे एकवीसचा, म्हणजे स्वातंत्र्यपूर्व कालखंडातला हा मुद्दा आहे. तर त्याच्यामध्ये मराठा म्हणजेच ज्याला आपण क्षत्रिय आणि कुळंबी ही एकाच जातीचे असल्याचा हायकोर्टाचा एक ठराव आहे. दिवाणी मुकदमा नंबर दोन ऑब्लिक एकोणीसशे वीस, म्हणजे विदर्भामध्ये एक केस उभा राहिली होती आणि त्या केसमध्ये म्हणजे त्याचा निकाल जो लागलेला आहे तर तो निकाल लागलाय पंचवीस ऑक्टोबर एकोणीसशे एकवीस ला. तर याच्यामध्ये काय काय मुद्दे आहेत किंवा मराठा आणि कुळंबी का आणि हा मुद्दा का उपस्थित झाला याचा ज्यावेळेस आपण चर्चा करतो तर त्यावेळेला असं आपल्याला दिसतंय की D K Kolhatkar, additional district जज वर्धा, म्हणजेच आजचं विदर्भ वर्धा, तर वर्ध्याच्या जिल्हा न्यायालयामध्ये केस आलेली आहे. तर केसमध्ये वादी आणि प्रतिवादी काय म्हणतात किंवा प्रतिवादी वादीवर काय दावा लावला हे आपण या ठिकाणी पहा. तर त्याच्यामध्ये जो वादी आहे ज्याच्या विरोधात केस केली तर ते आहेत शंकरराव आणि दुसरे त्यांचे बंधुराज आहेत वैकुंठराव वैकुंठराव वलद बाळाजी. म्हणजेच एकंदर शंकरराव आणि वैकुंठराव यांचे जे वडील आहेत बाळाजी हे देशमुख आहेत, राहणार टाकरखेडा, तालुका आर्वी. तर यांच्या विरोधात <clears throat> जो प्रतिवादी आहेत ज्यांनी केस केलेली आहे, दावा केलेला आहे, तर ते आहेत बख्तावर मल्ल वलद जयसिंग दास. म्हणजे बख्तावर वल्म हे जयसिंग दासाचे पुत्र आहेत, राहणार मोरंगणा, तालुका आर्वी. म्हणजेच एकंदर बाजूच्या गावातलं यांचं काहीतरी भांडण आहे का याचे वर्णन याच्यामध्ये नाही आहे. मात्र या असणाऱ्या बख्तावर मल्लने शंकरराव आणि वैकुंठराव यांच्यावर दावा ठोकलेला आहे, जे शेजारच्या गावचे दिसत आहेत एकाच तालुक्यातले. तर त्या दाव्यामध्ये असं म्हटलेलं आहे त्यांनी की या दाव्यात प्रतिवादीने तक्रार केली आहे की बाळाजी भास्कर, म्हणजे बाळाजी म्हणजेच कोण, शंकरराव आणि वैकुंठरावचा जो वडील आहे त्याचं नाव आहे बाळाजी आणि बाळाजीच्या वडिलाचं नाव आहे भास्कर. तो म्हणतोय बाळाजी भास्कर हा क्षत्रिय होता. मी सुरुवातीला सांगितलं की बाळाजी भास्कर शंकरराव किंवा वैकुंठराव वलद बाळाजी देशमुख म्हणजे क्षत्रिय. तर हा क्षत्रिय होता, मात्र त्याचा जो सासरा आहे त्याचं नाव आहे सूर्यभान. म्हणजेच एकंदर शंकरराव आणि वैकुंठराव ही दोन मुलं आहेत ज्यांच्या विरोधात दावा लागलाय, त्याच्या वडिलाचं नाव आहे बाळाजी. तर बाळाजी हा क्षत्रिय आहे, मात्र त्याची जी पत्नी आहे रेणुकाबाई, तर रेणुकाबाई ही म्हणजे त्याचा जो वडील होता, रेणुकाबाईचा वडील आहे हा कुळंबी म्हणजे शूद्र आहे. तर या रेणुकाबाईचा विवाह बाळाजी झाला, म्हणजेच बाळाजी हे क्षत्रिय मराठा आहेत. तर अशा वेळेला त्यांच्यापासून निर्माण झालेली संतती हे लग्न कायदेशीर मान्य होत नाहीये, त्याच्यामुळं त्यांची झालेली काही जी संतती असेल पुढची ही गैरकायदा संतती आहे. तर त्यामुळं म्हणजे कोर्टामध्ये हा निकाल म्हणजे सॉरी एक केस उभा राहिली, तर त्याच्यामध्ये आत्ताच सांगितलं तुम्हाला की बख्तारवलनं शंकरराव आणि वैकुंठराव यांच्या विरोधात दावा लावलेला आहे की बाबा हे दोघं जे आहेत हे दोघं क्षत्रिय देशमुख परिवारातले आहेत, मात्र त्यांची जी आहे आई आहे, सोप्या भाषेत सांगायचं म्हणजे रेणुका, तर ही जी असेल हे क्षुद्र किंवा कुळंबी घराण्यातील आहे. त्यामुळं मराठा आणि शूद्र किंवा कुळंबी यांच्यात झालेला विवाह हा गैर ठरतो आणि त्यामुळे शंकरराव आणि वैकुंठराव या दोघांना कायदेशीर वारस मानण्यात येऊ नये अशा प्रकारचा दावा आहे. तर त्याच्यामध्ये कोर्टाने काय काय म्हटलंय बघा. दाव्यात एकंदर सतरा मुद्दे आहेत. त्याच्यातला दुसरा मुद्दा जो असेल तो दुसरा मुद्दा या ठिकाणी महत्वाचा आहे. तर त्याच्यामध्ये लिहिलेला आहे, बाळाजी भास्कर हा कुळंबी होता का देशमुख मराठा होता, रेणुकाबाईशी त्याचे लग्न झाले होते का कायदेशीर होते किंवा नाही, वादी बाळाजी बाळाजीचे व रेणुकाचे कायदेशीर वारसदार आहेत का. म्हणजे इथं महत्वाचा मुद्दा काय आलेला आहे की ते कुठल्या कुळातले आहेत हे बघू नका, ते वारसदार आहेत का नाही, म्हणजे त्याची पती पत्नी म्हणून त्यांची नोंद आहे का, कायदेशीर सन्मान म्हणजे सन्मानकरण त्यांचं किंवा सनदशीर मार्गाने त्यांचा विवाह झाले काय, असा एक कोर्टाने इथं म्हणजे आपला अभिप्राय दिलेला आहे. त्याच्यामध्ये पाचवा पॅरा किंवा दुसरा जो मुद्दा घातलेला आहे त्याच्यामध्ये म्हणतायत ते वादीचे साक्षीदार नंबर, म्हणजे जे मगाशी सांगितलं तुम्हाला की नऊ साक्षीदार त्या ठिकाणी तपासण्यात आले होते, एक ते नऊ यांचे पुराव्यानुसार दिसते की मराठा जात ही बघा म्हणजे काय झालं इथं की बाळाजीनं विवाह केला रेणुकाबाई बरोबर आणि त्यांच्यापासून त्यांना जी दोन मुलं त्या ठिकाणी झाली शंकरराव आणि वैकुंठराव. तर बाळाजी आणि रेणुका, बाळाजी हा उच्च कुळातला देशमुख आहे आणि रेणुका ही कुळंबी आहे, त्यामुळे त्यांच्यापासून झालेली ही शंकरराव आणि वैकुंठराव हे कायदेशीर वारस होऊ शकत नाही. सोपा मार्ग आहे की असं तिथं म्हटलेलं आहे. त्याच्याकरता त्यांनी कोर्टानं जी साक्षी तपासल्या गेल्या तर त्या साक्षीमधले महत्वाचे मुद्दे आहेत की मराठा जात ही सर्व म्हणजे साक्षीदार काय म्हणतोय एक बघा, किंवा सर्व साक्षीदार म्हणतायत मराठा ही जात सर्वसाधारण मुख्य जात असून कुळंबी हा तिचा पोटभेद आहे. म्हणजे मराठी ही वेगळी जात नाहीये, आपलं सॉरी कुळंबी ही वेगळी जात नाहीये, ते मराठाच आहेत. तर त्यामुळं त्यांचा व्यवसाय जो होता तो शेती करण्याचा किंवा शेतीचा धंदा करण्याचा जो व्यवसाय करतोय त्याच मराठ्याला किंवा त्या मराठ्याला इथं कुळंबी म्हटलेलं आहे असं साक्षीदार म्हणतायत. आणि म्हणूनच मराठा आणि कुळंबी यांच्यात झालेले लग्न पूर्णपणे कायदेशीर आहे. म्हणजे हे कायदेशीर लग्न आहे, कारण का फक्त व्यवसाय मराठ्यांनी शेतीचा केला म्हणून ते कुळंबी ठरले आणि कुळंबी ठरले म्हणून ते शूद्र होत नाहीत, आणि शूद्र होत नाहीत म्हणजेच काय, ही जी काय असेल कुळंबी ही मराठ्यांची जी एक जात आहे किंवा त्याचा एक भेद आहे, पोटभेद आहे, त्यामुळं हा विवाह कायदेशीर ठरतो असं म्हटलेलं आहे. आणि त्याच्याकरता त्यांनी सांगितलेलं आहे बाळाजीने स्वतः जरी कधी देशमुख मराठा या संज्ञेने संबोधले असले तरी अठराशे चौपन्न चौऱ्याण्णव सालात त्याने त्याच्या नावाने सेटलमेंट खात्याकडून जे परिचय दिले गेले त्याला कुळंबी देशमुख म्हटलेले आहे. म्हणजे एकोणीसशे अठ्ठेचाळीसला जी सेटलमेंट झाली होती वेगवेगळ्या प्रकारच्या जुन्या रेकॉर्डची, तर त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की तशी नोंद त्याने करून घेतलेली आपल्या रेकॉर्डला कुळंबी देशमुख म्हटलेलं आहे. त्यामुळं बाळाजी आणि त्याचा सासरा जे असेल एकाच कुळातले मोडतात किंवा हे जे बाळाजी आणि त्याची पत्नी हे एकाच कुळातली मोडतात, त्यामुळं हे लग्न कायदेशीर ठरते. नमुना पुन्हा सात वर सांगितलेला आहे, यांनीही कबूल केलेले आहे. प्रतिवादीची साक्ष नंबर चार कबूल करतो की सूर्यभानच्या मुलीचे लग्न बाळाईच्या बाळाजीशी झाल्यानंतर सूर्यभानला जातीबाहेर, म्हणजे लग्न झालं तर लग्नानंतर कुणीही तक्रार केलेली नाही आहे. एवढंच नाही तर इथे एक मुद्दा आलेला आहे की त्यांना जातीबाहेर टाकलं नाही, म्हणजे याचा अर्थ असा होतो की त्यांच्या घरच्यांना आणि समाजाला त्यावेळेस मान्यता होती की मराठा आणि कुणबी एकच आहेत, ते काय फार वेगळे नाहीत, त्यामुळे त्याचा स्वीकार केलेला आहे असं त्या ठिकाणी म्हटलेलं आहे. आणि त्यामुळं लग्नामुळे काही गैरवाजवी गोष्ट झाली नाही आणि म्हणून <clears throat> हे दोन्ही जे असेल मराठा आणि कुणबी एकच आहेत अशा प्रकारचा प्रश्न त्या ठिकाणी उपस्थित झाला होता किंवा त्याला उपस्थित झाल्यानंतर दोन्ही एकच आहेत अशा प्रकारचा कोर्टाचा अभिप्राय आला आणि त्याच्यानुसार त्याचं वरच्या बाजूला म्हणजे ॲडिशनल ज्युडिशनल कमिशनरकडे त्याची तक्रार त्या ठिकाणी किंवा दावा दाखल झालेला आहे, पुन्हा त्याचं फर्स्ट अपील झालं एकोणीसशे बावीसला, एकोणीसशे म्हणजे सव्वीस सात एकोणीसशे तेवीसला त्याचाही निकाल लागलेला आहे. तर त्याच्यामध्ये सुद्धा तशाच प्रकारे मुद्दे मांडण्यात आले आहेत. शंकर आणि वैकुंठराव देशमुख आर्वी त्यांच्या विरोधात कन्हैयालाल जो होता तो गेलेला आहे. तो ठराव काय बघा, दुसऱ्या मुद्द्यासंदर्भाने कोर्टाचा ठराव असा आहे की मराठा जात ही मराठा ही मुख्य जात असून कुणबी त्याची पोट जात आहे आणि म्हणून कुणबी याच्यामध्ये झालेले विवाह मराठा आणि कुणबी झालेले विवाह कायदेशीर आहेत. बाळाजी आणि त्यांचा वारसा म्हणजे रेणुकेचा बाप सुवर्ण भान हे दोघे एकाच जातीचे होते अशा प्रकारे इथं वर्णन करण्यात आलंय. तर अशा रीतीनं म्हणजे माझं आव्हान या ठिकाणी राहणार आहे की दोन्ही एकच आहेत अशा प्रकारे एकोणीसशे एकवीसचा वर्ध्याच्या कोर्टाचा निकाल आहे मराठा आणि कुणबी एकच असल्याचा, तर तो निकाल घेऊन आपण कोर्टामध्ये त्या ठिकाणी जावं आणि मराठ्यांची बाजू मांडावी अशा प्रकारचा मत या ठिकाणी व्यक्त करतो. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला निश्चित सांगा, कमेंट्समध्ये त्या ठिकाणी जरूर आपल्या सूचना मांडा, लाईक करा आणि जे सबस्क्राईब केलं नसेल असं जे बटन असतं तर त्याला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.